नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, शेठजी तुम्हाला आता समजल काय खरं आहे आणि काय खोटं, यासने विचारा काय आहे ते. ते तिन्ही पोरं शांत उभे राहतात, काहीही बोलत नाहीत. शेठजी म्हणतात, अरे मामा तुम्हासनी काय विचारतायत, बोला ना. मामा म्हणतात, तुम्ही सांगणार आहे की मी सांगू? आणि पैक कुठं गेलं ते सांगा. शेठजीचा मुलगा खूप घाबरतो व तो सांगू लागतो, आप्पा चुकलं आमचं, ते दहा हजार रुपये आम्हीच चोरले आहेत. हे ऐकून शेठजीला थक्क बसतं व तो म्हणू लागतो, काय रे तू माझी कमवलेली संपत्ती सगळे उडवलास, हे काय केलंस तू? शेठजी पुढे बोलू लागतात, मामा मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की हे चोरलेले पैसे आमच्याच घरची लोकं असतील म्हणून. शेठजीचा मुलगा बोलू लागतो, आप्पा ह्यांनी जसं सांगितलं मी तसं करत गेलो व मी त्यांचं ऐकलं, आमचं चूक झाली, आम्हाला क्षमा करा, वाटेल ते तुम्ही आम्हासनी शिक्षा द्या, पण आम्हासनी क्षमा करा. शेठजी बोलू लागतात, मी खूप कष्टाने कमवलेले पैसे होते ते आणि तू एका दिवसात उडवून टाकलास. मामा शेठजीला बोलू लागतात, शेठजी मी तुम्हाला आधीच बोललं होतं की तुम्ही सर्व व्यवहार पोराच्यावर टाकू नका, तुम्ही बी थोडं लक्ष द्या. तुम्ही ऐकलं असतं तर हे दिवस तुम्हाला बघण्यास आलं नसतं. ते तिघेही मुले बोलू लागतात, मामा आम्ही तुम्हासनी खूप वाईट काही बोललं, तुम्हाला काय येत नाही असं आम्ही बोललो आणि इथल्या लोकांचं सुद्धा आम्ही काहीही ऐकलं नाही, आम्हाला माफ करा, इथून पुढे आम्ही असं बोलणार नाही. बरं ठीक आहे, तुम्हाला मी माफ करतो, पण ह्यापुढे असं होणार नाही आणि ही संधी पुन्हा पुन्हा मिळत नसती, त्यामुळे आता इथून पुढे चांगलं वागा. शेठजीचा मुलगा म्हणतो, हो मामा आम्ही चांगलं वागन. पण शेठजी बोलू लागतो, पण माझं पैकं गेलं, आता त्याचं काय करायचं? त्यावर मामा बोलतात, शेठजी तुम्ही विचार नका करू, तुमचे गेलेले पैकं परत तुम्हाला मिळतील आणि जे कोणी चोरला आहे त्या जागी येऊन तो ठेवेल, तुम्ही त्याची काळजी नका करू. हे ऐकताच सर्व लोक खूप आनंदी होतात. शेठजीसुद्धा खूप खुश होतो. इकडे आपण पाहतो पारूबाईचे जावई बोलत असतात, आपली पारू आता काहीही ऐकणं न झाली आहे, असं का चाललंय काय कोणास ठाऊक. तेवढ्यात आतून पारूबाई व तिचा नवरा येतात व ते दोघेही तळावर निघालेले असतात. तेवढ्यात त्यांना दोघेही जावई आवडतात व म्हणू लागतात, तुम्ही इथून जायचं नाही बाहेर, गेला तर खबरदार. पारूबाई म्हणू लागते, तुम्ही मला आता अडवायचं नाही आणि मी कोणाचंही ऐकणार नाही. तसे बोलताच ते दोघेही जावई बोलू लागतात, ही तर आता खूपच बोलायला लागले आहे आणि आता तर उलटच बोलत आहे. पारूबाईचा नवरासुद्धा बोलू लागतो, दादा हे आता खूपच चाललंय आणि अति व्हायला लागले, तू तरी बोल त्यासनी काहीतरी.
त्यांचा दादा बोलू लागतो, हो ते खरंच बोलत आहेत, तुम्ही ऐका ना त्यांचं. मग पारूबाईचा नवरा बोलू लागतो, नाही आता तुम्ही आम्हासनी अडवायचं नाही, आम्ही आता तळावर जाणार म्हणजे जाणारच. असे बोलून ते तेथून निघून जावं लागतात. इकडे मामा सेवेकरासनी म्हणत असतात, आता सर्व लोक येणार आहेत, त्यासाठी जेवण बनवा, कोणालाही कमी पडू नये, प्रसाद असा बनवा की सगळ्यांना पुरेल आणि सर्व लोक आता कामाला लागा. मामा त्यासनी सांगू लागतात, हे बघा, ज्यांना कोणाला पोर नाही त्यांना एका साईडला बसवा आणि ज्याची ज्याची काही कारणं असतील वेगळी त्यासनी एका साईडला बसवा. पुढे आपण पाहतो पारूबाईचे जावई दोघेही बोलत असतात, ही पारू तर आता खूपच करत आहे, आता तर उलटं बोलत आहे, हिचं काय करायचं. तेवढ्यात त्यांची मुलं येतात व ते म्हणू लागतात, आई आई काकू कुठे गेले आहे, आम्ही त्यांच्याकडे जाणार आहे. त्यांची आई चिडते व बोलू लागते, इथं आई बाप असताना तुम्हाला ती काकू कशाला पाहिजे. ती मुले बोलू लागतात, नाही ती काकी खूप चांगली आहे व त्यासने आम्हाला भेटायचं आहे, ती कुठे आहे सांग ना आई, असे ते बोलू लागतात. त्यावर त्यांची आई खूप भडकते व तिथून जाण्यास सांगते. पुढे आपण पाहतो मामा सर्वांसनी नारळ देऊ लागतात व पारूबाईने नारळ आणलेले नसते व तिला विचारू लागतात, हे काय पारूबाई, तुनं नारळ आणले नाहीस? ती बोलू लागते, तुम्ही फक्त सांगितलं येण्यासाठी, मला नाही नव्हतं माहीत हे. मामा दुसऱ्यांचा नारळ घेऊन तिला देतात व ती लेडीज विचारू लागते, मामा मग माझं नारळ, मग माझं मी काय करायचं? मामा तिला बोलू लागतात, पोरी तुला एक वर्ष अजून थांबावं लागल. मामा पारूबाईला सांगू लागतात, हे बघ पारू, आता तुला मुलगा होईल. तसे बोलताच पारूबाई व तिचा नवरा तेथील सर्व लोक खूप आनंदी होतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.